जवळ आवाज करू नका, मोठ्याने बोला. शासकीय वाया कमी नाही करा. नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे बुद्रुक या ठिकाणी टाकवे बुद्रुक या ठिकाणी जो गुनाट परिवार आहे, हा गुनाट परिवार अठरा वर्ष झाले आई वडिलांची सेवा, म्हणजे आई वडील होते तरी त्यांची सेवा करत होते, आई वडील नाही तरी त्यांची सेवा करतात ते. म्हणजेच काय तर कार्यक्रम कार्यक्रम जो कीर्तन सोहळा, आता ते नाही आई वडील त्यांचे, तरी ते त्यांच्या मुलांना एक आदर्श म्हणून दाखवून देतात ते की आई वडिलांची सेवा कशी करावी. पूर्ण तालुक्यामध्ये त्यांची चर्चा आहे. आपण महाराजांकडून जाणून घेऊयात. तुषार महाराज आहे आपल्या बरोबर, काय विचार मांडतात ते त्यांच्याविषयी? महाराज सांगा.
रामकृष्ण हरी. सकळ तीर्थाचे दुरे जे का माता पित्रे तया सेवेसी किर शरीर लोण कीजे. या ज्ञानोबरायांच्या उक्तीप्रमाणे असताना देखील मायबापांची सेवा या समग्र कुटुंबांनी केली, पाच भावंडांनी केली, दोन बहिणींनी केली आणि ते गेल्यानंतर या अव्याहतपणे अठरा वर्ष झालं त्यांच्या पुण्यस्मरणाचा सोहळा हा परिवार करत असताना त्यामध्ये पिंडदान, यथास्थिती, श्राद्धविधी नियमाप्रमाणे जसं ज्ञानोबाराय बोलले, देखाविहित क्रियाविधी जे निर्वितुका बुद्धी अस्थिय समृद्धी विनियोग करी, या ज्ञानोबरायांच्या उक्तीप्रमाणे यथाविधी तोही सोहळा करतात. त्यासोबत अखंड असणारं हरिनामाचं चिंतन त्याबरोबर जोडलेलं असतंय. त्यामध्ये प्रवचन, कीर्तन, गीतेचं असणारं पारायण, हरिपाठ आणि हरिजागर अशा सेवा हे कुटुंब अव्याहतपणे करत आहे. आणि मायबापाच्या खरं तर सगळ्याच्या ऋणातून उत्तीर्ण होता येतं, परंतु मायबापाच्या ऋणातून उत्तीर्ण होता येत नाही. पण ते जे उत्तीर्णता होणार नाही, पण कृतज्ञतेचा जो भाव आहे तो चिरकाल जोडलेला राहावा आणि अनेकांना त्यातून प्रेरणा मिळावी असाच हा उपक्रम चालू असताना याच कुटुंबातील दोन बहिणींनी आपल्या भावांच्या या कर्तृत्वाचं खरं तर कौतुक केलं असं म्हणता येईल की जी संपत्ती देवदेश धर्माच्या कार्याला येते अशा संपत्तीला कधी क्षय नसतो, हे साधू संतांचं वचन आज सार्थकी लागलं. आणि या गुनाट कुटुंबातील दोन्ही बहिणींनी देखील आपल्या भावांच्या संपत्तीतला जो काही त्यांचा हिस्सा होता, वाटा होता, स्वतःच्या मर्जीनं तो सहज आपल्या भावांकडे राहिला पाहिजे. एकंदरीत काय, संपत्ती मिळण्यापेक्षा भाव टिकला पाहिजे, तो अंतःकरणातला भाव. आणि आपले जे काही बंधू आहेत हे आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे सदोदित राहिले पाहिजे. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला यातलं एक महाराज त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळेल असं एक कार्य गुनाट कुटुंबियांच्याकडनं झालेलं आहे. मागे अभिष्ट चिंतन सोहळ्याची प्रेरणा तालुक्याने घेतली. आताही या असणाऱ्या माता माऊल्यांनी त्यांची जी काही असणारी संपत्ती भावांकडेच ठेवली. म्हणजे वडिलांच्या संपत्तीतला वाटा मागणारे कुणीकडं आणि वडिलांची संपत्ती भावाकडे राहावी आणि भावाचं प्रेम माझ्या घरी नांदावं अशा भावनेनं जगणाऱ्या बहिणी पुढं याचा जर विचार केला तर खरंच आदर्शवत हे कुटुंब आहे. आणि आम्ही भाग्यवान आहोत सर्व मंडळी की आम्ही या कुटुंबाशी जोडलेलो आहोत. कधी आलं तरी आम्हाला आमच्या घरासारखं वाटतं. आज या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्ताने श्री गुरु मोठे माऊली बाबा यांचं की हरिकीर्तन झालेलं आहे.
आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. महाराज काय सांगू शकता दोन शब्द आमच्या प्रेक्षकांना.
नमो त्या माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यमध्ये. आदर्श गृहस्थाश्रम कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण या गुणाट परिवारातून आपल्याला पाहायला मिळतं, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये तीर्थस्वरूप मातृचरणाची, पितृचरणाची जिवंत असताना तर सेवा केलीच केली. आई वडिलांच्या ठिकाणी श्री पांडुरंग आणि आई मातोश्रीच्या ठिकाणी रुक्मिणी मातेची धारणा करून आई वडिलांची सेवा करून एक अत्यंत आदर्श महाराष्ट्रभूमीमध्ये भक्तवर्य श्री पुंडलिक रायने आपल्या मातृचरणाची, पितृचरणाची सेवा करूनच पांडुरंग परमात्माला पंढरी क्षेत्रामध्ये उभं केलं आणि तेच जो का असणारा आदर्श आहे, असा आदर्श आपल्या मातृचरण सेवेचा, पितृचरण सेवेचा या गुणाट परिवाराने दाखवून दिला. विशेषत्वाने या घराचं जेवढं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. हे पाचही बंधू आहेत, पाचही भाऊ आहेत, पण पाच पांडवासारखे एकत्रित राहतात. हा
खूप छान. तुम्ही अजून तरुण पिढीला काय सांगू शकता, तरुण पिढींना?
तरुण मुलांचा जर आपण थोडं पिढीचा जर आपण विचार केला, आज या महाराष्ट्रभूमीमध्ये खूप वृद्धाश्रम आपल्याला पाहायला मिळतात. हे महाराष्ट्र भूमीचे शोकांतिक आहे. ज्या भूमीमध्ये पुंडलिक रायने आई वडिलांच्या सेवेनं पांडुरंग परमात्म्याला उभं केलं, त्याच भूमीमध्ये आज हे मातृचरण आणि पितृचरण एखाद्या कुठल्या तरी वृद्धाश्रमामध्ये पाहायला मिळावं हे फार मोठी शोकांतिक आहे. म्हणून सर्व सर्व जे काही तरुण वर्ग आहे त्यांनी ह्या कुटुंबाचा आदर्श घेऊन आपल्या मातृचरणाची आणि पितृचरणाची सेवा करावी हीच पांडुरंग.